नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आता सर्वात मोठी ही आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण की आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हे राज्यातील 93,26,000 शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो बघा, आता 2169 कोटी रुपयाची रक्कम हे लाभार्थ्यांना वितरित करण्यात आली आहे. आणि मित्रांनो आता आनंदाची बातमी म्हणजे की एकदा 2 हप्त्याचे 4000 रुपये लाभार्थ्याच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तर मित्रांनो बघा, आता ज्या लाभार्थ्यांना मागील हप्ता 5वा हप्ता मिळाला नव्हता त्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात 2 हप्त्याचे पैसे पाठवण्यात आले आहेत. बघा मित्रांनो, आता तुम्ही लाईव्ह समोर तुमच्यासमोर दाखवत आहे की आता या लाभार्थ्यांना हे पैसे आज मिळाले आहेत 4000 रुपये. तर मित्रांनो बघा, तुम्हाला मिळाले की नाही ते आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि तुम्हाला किती पैसे मिळाले ते पण आज आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती हे तुम्हाला कशी वाटली, चांगली वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो अशाच माहितीसाठी तुम्हाला रोज माहितीबद्दल संपूर्ण योजनाबद्दल माहिती घ्यायची असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.